ग्रामीण भागातील मुलांमध्ये विविध खेळातील गुणवत्ता ठासून भरलेली आहे. शहरी ओळख असणाऱ्या नेमबाजी या क्रीडा प्रकारात ग्रामीण भागातील नेमबाजांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर मजल मारली आहे. कुंभी कासारी परिसरातील नेमबाज खेळाडूंनी ऑलिम्पिक पदकं मिळवावीत यासाठी नेमबाज प्रशिक्षण केंद्र उभं केल्याचं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. कर्वे तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी प्रतिष्ठानच्या नेमबाज केंद्रावर जिल्हास्तरीय स्पर्धेचा प्रारंभ झाला. यावेळी माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके, कारखान्याचे उपाध्यक्ष विश्वास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी 140 नेमबाज खेळाडूंनी सहभाग नोंदवलाय. नेमबाजी प्रशिक्षणासाठी ग्रामीण भागात सुविधा निर्माण व्हावी म्हणून कुंभी कासारी कारखान्यावर पूर्ण वेळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण देणारा प्रशिक्षक नेमून प्रशिक्षण सुरू केलंय. त्याचा अनेक नेमबाज खेळाडूंनी लाभ घेतला असून आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमक दाखवली आहे. येत्या काळात या केंद्राचा खेळाडू ऑलिम्पिकचं पदक मिळवेल अशी अपेक्षा चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केली. खेळाडूंनी जिद्द आणि चिकाटीनं सराव केला तर भविष्य उज्ज्वल आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमकणाऱ्या खेळाडूंना नोकरीमध्येही शासनानं राखीव कोटा ठेवल्यानं भविष्यात नोकरीसाठी संधी आहे. त्यासाठी ज्या मुलांकडे क्रीडा क्षेत्रातील कौशल्य आहे त्यांनी प्रावीण्य मिळवावं असा सल्ला अजित नरके यांनी दिला. यावेळी राजवीर नरके, कार्यकारी संचालक धीरज कुमार माने, सेक्रेटरी प्रशांत पाटील उपस्थित होते. प्रशिक्षक युवराज चौगले यांनी या स्पर्धेचं नियोजन केलंय.